नमस्कार.
नमस्कार.
हा, बरं, आपलं नाव कसं?
माझं नाव सुदाम श्रीपत लाडके, राहणार जांभूळवाडी, पोस्ट आंबिवली, तालुका कर्जत, जिल्हा रायगड.
तर आपण आता ज्या शेतामध्ये उभे आहोत ती कोणती पद्धत आपण लागवड केली?
हे SRT पद्धतीने लागवड केलेली आहे.
बरं, ही SRT पद्धतीने आपण म्हणताय लागवड केली, तर या लागवडीला किती वर्ष झाली आपण ह्या पद्धतीचा स्वीकार केला?
या पद्धतीचा स्वीकार म्हणजे आता हे 6 वर्ष चालू आहे SRT पद्धतीने.
बरं, 6 वर्ष झाले. मग 6 वर्षामध्ये तुम्हाला असे अनुभव असे म्हणजे कसे वेगळे अनुभव, काय अनुभव आले असे?
हो, बरेच वेगवेगळे अनुभव आले याच्यामध्ये. पहिल्यांदा गवत व्हायचं SRT मध्ये, त्याच्यानंतर बरेच औषधं वगैरे निघाले, ते गवताचा परिणाम पण कमी झाले आणि आता म्हणजे गवत तर नाहीच शेतामध्ये राहिलं
हो.
आणि पिकायला पण SRT म्हणजे चांगली आहे आपल्या लागवडीपेक्षा, म्हणजे हे तरी चांगले आहे.
हा, म्हणजे तुम्हाला एकंदरीत म्हणायचं का तुमची जी पूर्वी नांगरकी करून भाजणी करून जे आपण शेतरचना करायचो त्याच्यामध्ये तुम्हाला काय वाटायचं?
हो,
पूर्वी आपण भात म्हणजे भाजून करायचो, नांगरून करायचो, त्याच्यामध्ये आपल्याला पावसाची वगैरे काही गरज, त्याच्यामध्ये आणि याच्यामधला काय फरक आहे?
त्याच्यामध्ये म्हणजे मेहनत ही कमी एकदम, आणि त्याची म्हणजे आपण उन्हाळी त्याची भाजणी करणार, डबल ते नांगरणी उखळणी दोन चिखल आला म्हणजे त्याला भरपूर मेहनत होती. आणि हे म्हणजे एकदा सरी तयार झाली का बेडवरती लागवड चालू करायची, सऱ्या पाडून लागवड झाली का आपलं म्हणजे काही कुठे गवत असेल तरच त्याची मेहनत घ्यायची, नाहीतर याची काही जास्ती मेहनत नाही.
म्हणजे खूप मेहनत कमी आणि तुमच्याकडे वेळ पण खूप राहतो.
आणि वेळ कमी.
हा, वेळ म्हणजे कमी वेळात चांगलं घेत आहे.
हो.
बरं, यंदा असं झालं तर यंदा आपल्याकडे पावसाने मध्यंतरी पाऊस पडला नाही, तर त्याचा परिणाम काय SRT वर झाला का?
पावसाने याच्यावरती परिणाम नाही झाला आपल्या, म्हणजे SRT वर काहीच परिणाम झाला, उलट चांगलं झालं. आपल्या SRT वाल्यांचं तर म्हणजे एकच नंबर काम झालं. पण ज्यांनी शेती लागवडीची आहेत, पाण्याने दडी मारली तर त्यांची दडीमुळं ते लागवड तशीच राहिली आणि त्या पिकामध्ये आणि ह्या पिकामध्ये म्हणजे भरपूर फरक पडला.
हा, म्हणजे
आपलं पीक पाहायचं आणि त्यांचं पीक पाहायचं शेजारचं,
आपल्या पिकाला काही परिणाम झाला नाही, पण त्यांच्या पिकामध्ये आताही लोंबी बारीक आहे, रोगाने भरलेत, हे सगळं ते आपण पाहतोय.
काहीच नाही. हो, पाहतो.
तर याच्यामुळे इतर शेतकऱ्यांचा SRT बद्दल काय अनुभव आहे तुमच्या?
इतर शेतकरी म्हणतात का तुमचे SRT म्हणजे एक नंबरला आले ना, आमचे म्हणजे हे भात बघा आणि तुमचं भात बघा, म्हणजे याच्यामध्ये लय म्हणतो फरक आहे. आणि तुमची मेहनत पण कमी असून सुद्धा म्हणतो पीक पण भरपूर आहे, आणि आमची मेहनत जास्ती पण आमचं पिकायला पण पहा म्हणतो किती आहे.
कमी आहे. तर मग या एकंदरीत म्हणता तुम्ही SRT पद्धतीने आनंद आहे.
आनंद.
हा, तर आपलं कुटुंब पण साहजिकच आनंद असेल.
हो,
तर मग आता दुबार पिकार घेण्याचा काही मानस आहे का?
दुबार पिका म्हणजे आपले कडधान्य वगैरे करायचे, याच्यामध्ये पावसाचे नसलं तर काहीतरी करायच लागेल.
कडधान्य. हो, तर म्हणजे आता तुमच्याकडे वेळ असल्यामुळे तुम्ही कडधान्यसारखं पीक पण घेऊ शकताय आणि याच्यामध्ये आपलं उत्पादन सरासरी वाढले.
हा, घेऊ.
तर धन्यवाद, नमस्कार.